की साहेब, त्या घरकुल धारकांना तुम्ही रेती बरोबर देताय का? आज भंडाऱ्यामध्ये घाटच चालू नाही, डेपो चालू नाही आणि सगळे काम बंद झाले आहे. गोंदियाचे डेपो चालू आहेत, तुम्ही पावती देता, नऊ ब्रासची तुम्ही पावती दिला, नऊ सकत चौपन्न पाच हजार चारशे हे तुम्ही घ्यायला पाहिजे साहेब. तर त्या पावतीवर बारा बावीस हजार रुपये तिथं लिहिले आहे साहेब. कुठला पैसा आहे? आणि तुम्ही त्या डेपोवर गेला तर वरचे तीस हजार रुपये ट्रक एका ट्रकच्या मागे घेतात साहेब. बालिश आहोत, पण विचार करा साहेब, प्रति दिवसाला जो शेतकरी एक्केचाळीस ते एकावन्न रुपये फक्त कमवतो, खरंच आपला देश प्रगत झाला आहे का?
ना ते बालिश आहेत.
आज भंडारा जिल्ह्यामध्ये घरकुलासारी घरकुलासाठी लागणारी रेती इथं मिळत नाही. आज गव्हर्नमेंटनी सांगितलं आहे का प्रति ब्रास सहाशे रुपये रेती आपण देऊ, घरकुलांना फ्रीमध्ये देऊ. पण साहेबांना एक मी प्रश्न विचारतो की साहेब, त्या घरकुल धारकांना तुम्ही रेती बरोबर देताय का? आज भंडाऱ्यामध्ये घाटच चालू नाही, डेपो चालू नाही आणि सगळे काम बंद झाले आहे. आम्हाला छोटासा घर पाहिजे राहण्याकरता, पण त्याच्यासाठी रेती उपलब्ध नाही आहे साहेब. गोंदियाचे डेपो चालू आहेत, तुम्ही पावती देता, नऊ ब्रासची तुम्ही पावती दिला, नऊ सकत चौपन्न पाच हजार चारशे हे तुम्ही घ्यायला पाहिजे साहेब. तर त्या पावतीवर बारा बावीस हजार रुपये तिथं लिहिले आहे साहेब. कुठला पैसा आहे? आणि तुम्ही त्या डेपोवर गेला तर वरचे तीस हजार रुपये ट्रक एका ट्रकच्या मागे घेतात साहेब. साहेब, आमच्या भावनांना तुम्ही ठेस पोहोचा नको. आज शेतकरी हवालदिल झाला. ठीक आहे, आम्ही बालिश आहोत, पण विचार करा साहेब, प्रति दिवसाला जो शेतकरी एक्केचाळीस ते एकावन्न रुपये फक्त कमवतो, खरंच आपला देश प्रगत झाला आहे का? शेतकऱ्यांचा पर कॅपिटा इन्कम वाढलाय का? तो कसा जगतो आहे साहेब, त्याच्या व्यथा तुम्ही पहा. त्या व्यथा मांडण्याचं कामच साहेब जनप्रतिनिधीच्या नात्याने मी करत आहे.